नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, सीटूच्या नेतृत्वात आशा सेविकाताईंनी जाळली प्रतिकात्मक अर्थसंकल्पाची प्रत. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ही सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. राज्य शासनाने आशा सेविकाताईंना वाढीव मानधनासंदर्भात दिलेले आश्वासन पूर्ण करून तत्काळ शासन निर्णय जारी करावा यासाठी आशा सेविका बेमुदत संपावर गेल्या आहेत. अशातच मंगळवारी आशा सेविकाताईंनी महापालिकेच्या प्रवेशद्वारावर प्रलंबित मागण्यांसाठी धरणे आंदोलन केले. तसेच केंद्र सरकारच्या यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आरोग्यावरील आर्थिक खर्चात कपात केल्याचा आरोप करत सीटू आशा वर्कर्स संघटनेच्या नेतृत्वात प्रतिकात्मक अर्थसंकल्पाच्या प्रती देखील जाळून शासनाचा निषेध यावेळी केला आहे. राज्य शासनाने दिवाळी काळात संपावर गेलेल्या आशा सेविकांना 9 नोव्हेंबर 2023 रोजी 2000 बोनस तसेच आशा सेविकांना 7000 रुपये मानधन तर गटप्रवर्तकांना 10,000 रुपयांचे मानधन देण्याचे आश्वासन दिले होते. परंतु या आश्वासनाची अजूनही शासनाने पूर्तता केलेली नाही. त्यामुळे शासनाने आपल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी मानधनवाढीचा शासन निर्णय जारी करावा यासाठी 12 जानेवारीपासून आशा सेविकाताईंनी पुन्हा एकदा कामबंद संप पुकारला आहे. परंतु तरीही शासनाने याची दखल न घेतल्याने मंगळवारी आशा सेविकाताई महापालिकेच्या प्रवेशद्वारावर धरणे आंदोलन करून शासनाचा निषेध केला आहे. 2018 पासून आशा सेविकाताईंच्या मानधनामध्ये कोणत्याही प्रकारची वेतनवाढ झालेली नाही. या उलट केंद्र शासनाच्या अर्थसंकल्पामध्ये आरोग्यावर होणाऱ्या खर्चामध्ये कपात केल्याचे सीटू आशा वर्कर्स संघटनेने म्हणाले आहे. त्यामुळे याविरोधात आशा सेविकाताईंनी अर्थसंकल्पाची प्रतिकात्मक प्रत जाळून शासनाचा निषेध केला आहे. तसेच जोपर्यंत सरकार वाढीव मानधनाचा शासन निर्णय निर्गमित करत नाही तोपर्यंत संप सुरूच ठेवण्याचा इशाराही यावेळी निवेदनातून दिला आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि अशीच जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील याबद्दलच्या, या संपाबद्दलच्या, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.